नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 सप्टेंबर 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 30 तारखेपर्यंत. तर 30 तारखेपर्यंत, 30 तारखेदरम्यान आपल्या शेतकरी बंधूंनो, शेतकरी उत्पादक सोयाबीन असेल, कपाशी असेल, या शेतकऱ्यांना एक मोठे म्हणजेच ह्यामध्ये आपण अंदाज देणार आहोत. तर त्यामध्ये आज सर्वप्रथम आजपासून म्हणजे 16 तारखेपासूनच पाऊस आपल्याला प्रत्येक दिवसाचा आपण अंदाज देणार आहोत. तर त्यामध्ये आज कोकणामध्ये व पुणे विभागामध्ये हलकेसे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण अंदाजसुद्धा दिलेला होता. कोकणामध्ये मागच्या अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं, कोकणामध्ये ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी पाऊस शक्यता आहे व ऊन सावली अशी राहील. तर त्या प्रकारे कोकणामध्ये वातावरण राहण्याची शक्यता आहे. पण कोकणामध्ये मात्र अजून 2 दिवसांनी थोडे अजून वातावरण हे ढगाळ वातावरण कमी होईल. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजेच पुणे विभागामध्ये सुद्धा वातावरण हे कमी होईल. तर आपण आता मराठवाड्यामध्ये पाहू. तर मराठवाड्यामध्ये आजपासून ते 19 तारखेपर्यंत वातावरण तसे चांगले राहणार आहे. पण एखाद दोन म्हणजे तुरळक ठिकाणी 2 दिवसामध्ये आज आणि आज तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. अजून उद्या वातावरण थोडे क्लिअर होईल. तर तशी मराठवाड्यामध्ये पावसाची एवढी जास्त काही भीती नाही. सोयाबीन उत्पादक शेतकरी त्यांची काही शेतकऱ्यांची आपल्या सोयाबीन काढण्यात आली आहे. त्यांनी सोयाबीन ही 20 तारखेपर्यंत काढल्याची, पुन्हा 21 तारखेला थोडे वातावरण बदलणार आहे. वातावरणामध्ये थोडी बदल होऊन परत 22 तारखेला मात्र मराठवाड्यामध्ये 22 तारखेपासून मराठवाड्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे. आपण तो अंदाज बऱ्याच दिवसापासून दिलेला होता, 22 तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे. तसेच नागपूर विभागामध्ये मात्र आजपासूनच पाऊसमान वाढणार आहे. नागपूर आता त्यामध्ये आज 16 तारीख, 16 तारखेपासून नागपूर विभाग 2 दिवसामध्ये म्हणजे 16 आणि 17 तारखेला त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि तसेच वर्धा, यवतमाळ, वर्धा इथपर्यंत सुद्धा ढगाळ वातावरण. पण नागपूर विभागामध्ये मात्र त्यामध्ये नागपूरचे 4-5 जिल्हे त्यामध्ये मात्र मध्यम मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. तिथले शेतकरी बंधूंनी थोडं सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील त्यांनी थोडं सावध राहायचं आहे, कारण 2 दिवसामध्ये मात्र नागपूर विभागामध्ये मात्र पाऊस पडणार आहे. तसेच आपण अमरावती विभागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. आणि हा पाऊस मात्र उगाच 15-20 मिनिटाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, जास्त स्वरूपामध्ये नाही. तर अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये 19 तारखेपर्यंत वातावरण क्लिअरच राहणार आहे शेतकरी मित्रांनो. जसे काही तिथं सुद्धा जास्त पावसाची शक्यता नाही, म्हणजे तुरळक ठिकाणीच पाऊस शक्यता आहे. तसेच आता नाशिक विभागामध्ये मात्र आजपासून तिथे सुद्धा वातावरण क्लिअर राहणार आहे, तिथं काही सुद्धा पावसाची शक्यता नाही. नाशिक विभागामध्ये मात्र 22 पासून मात्र पाऊस मात्र सुरू होणार. 22 तारखेपासून नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये 22 पासून ते 30 तारखेपर्यंत सुद्धा पाऊस पडणार आहे. पण जो नाशिकचा जो उत्तर भाग आहे तिथे मात्र पाऊस कमी राहील. तर नगर जिल्ह्यामध्ये, नाशिक विभागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस चांगल्या प्रकारे पडणार आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला, पण जे उत्तर साईडला जिल्हे आहेत धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊसमान कमी राहील ह्या 2 जिल्ह्याच्या मानाने. तर मराठवाड्यामध्ये 22 तारखेपासून पुढे 22, 23, 24 म्हणजे 22, 23 या तारखेला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह स्वरूपाचा पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि 24 ते 26 तारखेदरम्यान मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जवळपास 80-90% भागामध्ये पाऊस पडणार आहे. 2 दिवसामध्ये म्हणजेच 24 ते 26 तारखेला मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण व पावसाचे प्रमाण वाढणार आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर मराठवाड्यामध्ये 24 तारखेला ते 26 तारखेदरम्यान पावसाचे प्रमाण वाढणार आहे आणि तसेच 27 तारखेला कमी होईल आणि 28 ते 30 तारखेला परत अजून मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण वाढणार. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वदूर म्हणजे 30 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये सर्वदूर पाऊस झालेला आपल्याला दिसून येईल. तसेच आता दक्षिण महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये सुद्धा पुणे विभागामध्ये सुद्धा 22 पासून शेतकरी मित्रांनो पाऊस पडणार आहे. त्यामध्ये 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत या म्हणजे पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. कोकणी भाग, आता कोकणी भागामध्ये शेतकरी मित्रांनो आपण ह्याच्या अगोदरच एक अंदाज सांगितलेला होता. आता कोकणामध्ये ढगाळ वातावरण राहणार, त्यामध्ये ढगाळ वातावरण व काही म्हणजे ऊन सावली आणि त्यामध्ये सुद्धा पावसाचा आपण शक्यता सांगितली होती. त्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, तुरळक ठिकाणी पाऊस सांगितलेला होता. त्या प्रकारे कोकणामध्ये सुद्धा हलक्या प्रकारे स्वरूपाचा पाऊस व तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला दिसून आलेले आहे. तर इथून पुढे कोकणामध्ये म्हणजे आज 16 पासून ते पुढे 21 पर्यंत कोकणामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व ऊन सावली अशा प्रकारे वातावरण राहील. त्याचबरोबर पुणे भागामध्ये सुद्धा ऊन सावली व हलके ढगाळ वातावरण दिसून येईल 21 तारखेपर्यंत. आणि कोकणामध्ये मात्र 21 पासून पुढे कोकणामध्ये सुद्धा पाऊसमान वाढणार. त्याच्यामध्ये 21 पासून पुढे मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस 21 तारखेपासून पुढे कोकणामध्ये पडणार. त्यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, ठाणे म्हणजेच आणि पालघर या जिल्ह्यामध्ये सुद्धा 21 तारखेपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडणार. पण कोकणामध्ये पाऊस एकंदर पाहिजे आपण तर वाढणार कधी, तर कोकणामध्ये पाऊस हा 26 पासून मात्र मध्यम तर जोरदार तर अतिजोरदार सुद्धा स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता 26 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत कोकणामध्ये मुसळधार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि 22, 23, 24 तारखेपर्यंत कोकणामध्ये मात्र साधारणच पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.